माळशिरस तालुक्या येथील मौजे लवंग 25/4 मधील नंदेश्वर मंगल कार्यालय या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि युवा सेना प्रमुख खासदार श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवसेना कार्यकर्ता मेळावा आणि जाहीर प्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माजी मुख्यमंत्री, आत्ताचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांचा आदेश घेऊनच आज या कार्यक्रमास आलो आहे. पुढे ते म्हणाले की माळशिरस तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना ताकद देणार असे प्रतिपादन भरतशेठ गोगावले यांनी केलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत माळशिरस तालुक्यातील माजी सरपंच यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यामध्ये काँग्रेस OBC सेलचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट MG Tamboli, दिव्यांग क्रांती सेनेचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांच्यासह अपंग कार्यकर्ते माजी सरपंच हनुमंत रुपनवर, त्याचबरोबर रावसाहेब शेंडगे, प्रताप रुपनवर, आधुनिक लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी साठे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते सागर रुपनवर, हनुमंत कोळी, विठ्ठल शिवणे, नागेश शेंडगे, सागर रुपनवर, पप्पू रुपनवर, सचिन यादव, आयुब शेख, त्याचबरोबर वैभव कदम, प्रसाद कदम, प्रशांत कदम, सौरभ कदम, निखिल चव्हाण, पृथ्वीराज भगत, शिवराज माने आदींनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळेस माजी आमदार शहाजी पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ, खंडकरी शेतकरी नेते सोमनाथ वाघमोडे, जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे, युवती सेना जिल्हा प्रमुख प्रियंका पराडे, तालुका उपप्रमुख तानाजी भोळे, तालुका कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, तालुका उपप्रमुख सुनील साठे, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर गोडसे, शेतकरी सेनेचे तालुकाध्यक्ष अर्जुन पिसाळ, मंगळवेढा तालुका प्रमुख आबासाहेब लांडे, त्याचबरोबर होलार समाज प्रमुख अध्यक्ष शिवाजी होनमाने, अकलूज शहर प्रमुख महेश पवार, नातेपुते शहर प्रमुख पैलवान निखिल पलंगे, युवा शिवसैनिक तुषार वाघमोडे, महेश करचे, नितीन चव्हाण, त्याचबरोबर रोहित चव्हाण, धनंजय कोकरे, पिरळे गावचे माजी सरपंच अशोक तोडकर, शेकडो शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन तालुका उपप्रमुख तानाजी भोळे आणि माळशिरस तालुका शिवसेना पदाधिकारी यांनी केलं.